Palan Poshan Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. आजच्या मीटिंगची सुरुवात एका सुंदर गाण्याने करूया. गाणे गाऊन होईपर्यंत हा व्हिडिओ इथेच पॉज करूया. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका सुंदर गाण्याने व एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या खेळांतून मूल आपल्या मेंदूचा वापर करून स्वतःच्या आजूबाजूच्या जगाला ओळखण्याचा प्रयत्न कसे करते हे पाहिले. सोबतच गुदमरल्यानंतर दिल्या जाणाऱ्या प्रथमोपचारांविषयी माहिती जाणून घेतली. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. सर्व मातांनी एका ओळीत उभे राहावे. प्रत्येक मातेकडे गोणी असेल. आता सर्व मातांनी आपले दोन्ही पाय गोणीमध्ये घालून उभे राहायचे आहे. काही अंतरावर अंतिम रेषा काढा. आता लीडर मातेने एक दोन तीन म्हटल्यावर प्रत्येक मातेने गोणी घेऊन धावत अंतिम रेषेपर्यंत जायचे आहे. जी माता सर्वात आधी रेषा पार करेल ती विजेता असेल. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या क्रियाकृतींचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया.
आपला चेहरा दातामुळे सुंदर दिसतो. चला, दातांना मजबूत ठेवण्यासाठी ब्रश करणे कसे आवश्यक आहे ते समजून घेऊ.
किया क्या किया क्या किया क्या किया क्या
किया क्या किया क्या क्या ब्रश किया क्या किया क्या किया क्या ब्रश किया क्या। लेफ्ट राइट लेफ्ट राइट चले दाएं बाएं ब्रश, कभी आगे कभी पीछे कभी ऊपर नीचे ब्रश, गोल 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 घुमा दे हर और ब्रश, सारे जर्म्स कर दे नष्ट, ब्रश में तू आता फर्स्ट। किया क्या किया क्या तूने किया क्या किया क्या किया क्या तूने किया क्या ब्रश से दांतों को साफ किया क्या, मुंह को कीटाणु से माफ किया क्या। ब्रश करना है बेटा हर सुबह शाम, दांतों को रहेगा हमेशा आराम, सिर्फ कुल्ला करने से ना होगा काम।
सिर्फ कुल्ला करने से ना होगा काम, तभी तो ब्रश करना है बेटा हर सुबह शाम, दांतों को रहेगा हमेशा आराम। किया क्या किया क्या ब्रश किया क्या किया क्या किया क्या ब्रश किया क्या किया क्या। दांतों की सफाई यानी अच्छी सेहत का विकास।
या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता आळीपाळीने सांगतील. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढील क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. चला सर्व माता आपापल्या मुलांसोबत एकत्र बसा. दाखवलेले खेळ पाहून समजून घ्या. दाखविलेल्या क्रियाकृतीतून मूल स्वतःची काळजी घेणे, भावना व्यक्त करणे, स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यास शिकते. या वयात मूल ओळखीचा चेहरा पाहून हसते. ओळखीच्या लोकांशी संवाद साधताना आनंदाची भावना वाढते. या वयात मूल भावना व्यक्त करते, जसे काही गोष्टी त्याच्या मनाविरुद्ध झाल्यास ते रडते किंवा अनोळखी लोकांना बघून घाबरते किंवा लाजते. या वयात मूल काही ठराविक परिस्थितीमध्ये घाबरते, जसे चेहऱ्यावर भयानक मास्क लावून मुलाच्या समोर गेल्यावर ते घाबरते किंवा मूल अंधारात घाबरते. या वयात मूल आपल्या मित्रांसोबत खेळणे पसंत करते. या क्रियाकृती होईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत काही वेळ काढून अवश्य करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या.